राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते काल मुंबईत राजभवन इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांच्यावरील जीवनचरित्राचं प्रकाशन झालं. फुटीरतावादी प्रवृत्ती आजही देशाच्या काही राज्यांमध्ये सक्रिय असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक हेडगेवार यांचा एकतेचा संदेश आज पूर्वीपेक्षाही अधिक प्रासंगिक आहे, असं राज्यपाल यावेळी म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी आपलं नातं सांगताना संघानं देशासाठी निस्वार्थपणे काम करणारे हजारो स्वयंसेवक घडवले आणि आज संघ जगातलं सर्वात मोठं राष्ट्रीय संघटन झालं आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. ब्रिटिश भारतीय युवा लेखक सचिन नंदा यांनी हेडगेवार अ डेफिनेटिव्ह बायोग्राफी या इंग्रजी चरित्रात्मक ग्रंथाचं लेखन केलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.